Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी फॅक्टरी इथे नगर मनमाड मार्गावरील वाणी ओढा येथील हॉटेल ताईसाहेब समोर चारचाकी वाहन आणि दुचाकीचा अपघात होऊन दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. गुहा येथील शंकर साहेबराव खपके असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सकाळी अकरा वाजता शिर्डीवरनं नगरच्या दिशेनं जात असणाऱ्या चारचाकी वाहन यानं दुचाकीस पाठीमागनं जोराची धडक दिली. या धडकेमध्ये दुचाकी स्वार हा रस्त्याच्या विरुद्ध बाजूनं उडला गेला. त्याचवेळी शिर्डी रस्त्यावरून ऊस तोडणी कामगार घेऊन जात असलेल्या वाहनाच्या खाली तो सापडला, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. शंकर साहेबराव खपके असं अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. महेश शंकर खपके यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. दरम्यान घटनास्थळी परिसरामधील तरुण मंडळींनी तातडीनं मदत कार्य केलं, तर रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आलाय. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, त्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक तुळशीदास गीते यांनी भेट देऊन पंचनामा केलाय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.